आरूढ तू गरुडावर, सदन तुझे पंढरपूर, मुकुट सुवर्ण चमकदार, भाळी चंदन जसे चंदर, कर्णमत्स्य कुंडल, कंठी कौस्तुभमणी सुंदर, गळा तुळसमणी हार, सह अमूल्य अलंकार, हात तुझे कटीवर, शोभे कासे पितांबर, रूप सावळे मनोहर, उभा युगानुयुगे विटेवर, स्वीकार चेतनचा नमस्कार, कर भक्तांचा उद्धार.
मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा.
याच चराचरात नांदत असलेल्या पांडुरंगाचा अनुभव घेण्यासाठी मी निघाले वारीमध्ये चार पावलं चालण्यासाठी आणि मला प्रथम दर्शन झाले ते या वारकऱ्यांनी डोक्यावर घेतलेल्या भक्तिशक्ती रूपाचे. पंढरीची वारी म्हणजे 21 दिवसांचा सोहळाच असतो. दरवर्षी ज्येष्ठ कृष्ण अष्टमीला आळंदीवरून संत ज्ञानेश्वर आणि देहूवरून संत तुकाराम यांच्या पालख्या प्रस्थान करतात.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
वारी म्हणजे नुसते पालखी घेऊन चालणे नसते, तर 21 दिवस पांडुरंगाच्या भक्तिरसात आनंद जल्लोष करत निरनिराळ्या लोकांच्या विचाराची, कलेची, संस्कृतीची, भाषेची देवाणघेवाण असते. कपाळाला गोपीचंदनाचा टिळा, त्यावर एक छोटासा गोलाकार बुक्का, गळ्यात तुळशीची माळ, पांढरे शुभ्र वस्त्र, दिंडीच्या म्होरक्यांच्या हातात ध्वजा, महिलांच्या डोक्यावर तुळशी वृंदावन, काहींच्या डोक्यावर विठ्ठल, काहींच्या डोक्यावर विठ्ठल रुक्मिणी, असे वारकरी वाजत गाजत, ढोल वाजवत, टाळघोष करत, भजन कीर्तन करत, वीणा वाजवत, पखवाज वाजवत, नृत्य, सुंदर गाणी, पांडुरंगाची गाणी म्हणत, ज्ञानबा तुकाराम असा जप करत माऊलीचा गजर मोठ्या आनंदाने चालत असतात. थकले की आडोशाला विसावा घेतात आणि तिथे आपली कला सादर करतात. या वारीचा आनंद घेण्याचा मोह वारकऱ्यांबरोबर पोलिसांनाही आवरता आला नाही. मीही त्यांच्याबरोबर फुगडी खेळले. अशा प्रकारे विठोबा वाजत गाजत, हसत खेळत प्रवास अगदी सुखकर करतो.
घुमे मंदिरात मृदुंगाची थाप, मनी देही माझ्या. मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा.
तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायाची नाही. वारी चुकायाची नाही, वारी
लाखो लोक निघाले वारी, सोडून चिंता घरी. कधी ऊन डोक्यावरी, कधी भिजवे वरुण सरी. कुणी ध्वजा मिरवी करी, कुणी विठ्ठल घेई उरी. पायपीट भक्त हे करी, उभा त्यांच्या पाठी पंढरी. एकदा करावी खरी ही 150 मैलांची वारी. अनुभूती घ्याव ही भारी, नाव गुजे सर्वत्र हरी. जमलेच नाही जरी, करा वारी थोडी तरी. पायपीट भक्त जो करी, उभा त्याच्या पाठी पंढरी.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना.
ज्ञानेश्वर माऊली.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
पाऊले चालती पंढरीची वाट.
यावर्षी माझे भाग्य अगदी तेजीत होते. मला माऊलींच्या पालखीचे दर्शन अगदी जवळून घेता आले.
आणि जरा ठेव जिथं भाव तिथं देव, चल ऐकूया संतांच्या वाणी.
नकळे याची गती, नकळे याची लीला, आपोआप सोहळा भोगीतसे. ज्ञानदेव म्हणे, नकळे याची थोरी, आपण चराचरी नांदतसे.
कितवी पालखी आहे? अच्छा, किती वर्ष झाले येत आहे? अरे बाप रे, चला.
या वारीमध्ये मला नेहमीप्रमाणे वासुदेव दिसले.
वासुदेव आला हो वासुदेव आला.
ढोल वाजवणारे वारकरी, वीणा घेऊन चालणारे वारकरी, डोक्यावर वृंदावन घेऊन चालणाऱ्या महिला दिसल्या आणि डोक्यावर विठ्ठल रुक्मिणी घेऊन जाणारे भक्तही दिसले. 700 वर्ष जुना, लाखोंच्या भक्तिभावाने संपन्न, इतक्या मोठ्या प्रमाणात साजरा होणारा हा उत्सव संत तुकाराम, ज्ञानेश्वर, जनाबाई, नामदेव, एकनाथ आणि इतर बाकीच्या संतांचे योगदान मोलाचे ठरते. या सर्वांनी भक्ती संप्रदायासाठी अतिशय अविस्मरणीय काम केले आहे, ज्याचे आज आपण आपल्या आयुष्यात अनुभव घेत असतो. डोळ्यासमोर एक जिवंत उदाहरण म्हणजे विठ्ठल पांडुरंगाची पंढरीची वारी. अशी भक्ती, असा सोहळा, असे लोक, अशी यात्रा, असा जल्लोष जगामध्ये इतरत्र कोठेही पाहायला मिळत नाही. याविषयी भक्त पुंडलिकाचाही आवर्जून उल्लेख करणे गरजेचे आहे फ्रेंड्स, कारण त्याच्या भक्तीने आलेला विठ्ठल त्यानेच फेकलेल्या विटावर आजही जनकल्याणासाठी उभा आहे.
वारी सोहळ्यातील एक महत्त्वाचे आकर्षण, ज्यामध्ये वारकऱ्यांबरोबरच स्थानिक लोकही उत्स्फूर्तपणे सहभाग घेतात, ते म्हणजे रिंगण. भक्तसंख्येनुसार मोकळे मैदान निवडले जाते. मध्यभागी पालखी, पालखीभोवती ध्वजाधारी वारकरी व दिंड्या, त्यांच्याभोवती रिंगणासाठी मोकळी जागा व पुन्हा त्यांच्याभोवती दिंड्या व रिंगण. बघायला आलेले भाविक, वारकऱ्यांचे कौशल्य व शिस्त या ठिकाणी दिसून येते. रिंगणाच्या मध्ये मोकळ्या मार्गावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, हातात ध्वजाधारी वारकरी फिरत असतात. त्यानंतर मुख्य आकर्षण म्हणजे दोन अश्वांची दौड, ज्यामध्ये एका अश्वावर ध्वजाधारी स्वर असतो व दुसरा अश्व मोकळा असतो. ह्या रिकाम्या अश्वावर संत बसतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. अश्व रिंगणाला 3 फेऱ्या मारतात, त्यावेळेस माऊली माऊली असा गजर करतात. या गोल रिंगणाप्रमाणेच उभे रिंगण हा एक रिंगणाचाच प्रकार आहे. तर मित्रांनो, माझा हा पालखी सोहळ्याचा अनुभव तुम्हाला कसा वाटला?
आणि तसेच.
भक्त पुंडलिकानेही त्याच्या भक्तीने आलेला विठ्ठल त्यानेच फेकलेल्या विटावर आजही जनकल्याणासाठी उभा आहे. याविषयी इतर माहिती हवी असेल तर माझा पंढरपूर हा व्हिडिओ आवर्जून पाहावा. ह्या व्हिडिओच्या शेवटी त्याची लिंक तुम्हाला भेटेलच. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सांगू श्रीरंगा संसाराची पंढरी तू दिली पांडु.